मुख्यमंत्र्यांचा ताफा तर आता निघालेला होता. अशा वेळी मला अरुण शौरींचा फोन आला आणि शौरी मला म्हणाले की अविनाश, तो कालचा प्रसंग लक्षात आहे का? शौरी म्हणाले, आपण तो लाईटली घेता कामा नये. त्यांचं वाक्य होतं, this could be a dry run. ते मला फोनवर हे म्हणले आणि मला असं त्या क्षणाला फ्लॅश झालं की आई शपथ, म्हणजे की खरंच हे किती गंभीर आहे. दीपकचं अकाली जाणं राज्याचं, देशाचं, पोलीस सेवेचंही फार मोठं नुकसान आहे. उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये सुरक्षेची दक्षतापूर्वक व्यवस्था करायला जोगसाहेब, सूर्यकांत जोगसाहेब, दीपकचे वडील स्वतः होते आणि मेन गेटवर त्यांनी राजीव गांधींची गाडी अडवली होती. कारण सुरक्षा व्यवस्था पार करून आत जाऊन बसायचं तर तुम्हाला दिलेला एक पास तुमच्याकडे पाहिजे आणि तो राजीव गांधींकडे नव्हता. मुंबई पोलीस मध्ये जर राजकारणाची ढवळाढवळ आली नाही तर माझं आजही म्हणणं आहे की जागतिक दर्जाचं उत्तम पोलीस आहे. पोलीस खातं आणि त्यातल्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्य करायचं ठरवल्यावर ते कशा रीतीने उत्तम काम करून देतात, हा किस्सा माझ्या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने घडलेला. अस्वस्थ दशकाची डायरीच्या इंग्लिश आवृत्तीचं प्रकाशन होताना तसा एक प्रसंग घडला. तो घडत असताना सुद्धा मला त्यावेळी त्याचं गांभीर्य जाणवलंच, पण नंतर ते थोडं आणखी वाढत गेलं. कोणत्याही पुस्तकाच्या प्रकाशनाचा जो एक महत्त्वाचा बिंदू असतो, क्षण, तो म्हणजे प्रत्यक्ष त्या पुस्तकाचं प्रकाशन. सर्वसाधारणपणे त्याची समजूत आहे की प्रकाशन करण्याचं पुस्तक चांगल्या कलात्मक पद्धतीने बांधलेलं असतं कशात तरी, आणि ज्याच्या हस्ते प्रकाशन करायचं त्यांनी ते उलगडून असं प्रकाशन करून दाखवतात, त्या क्षणांचे फोटो घेतात. तर आम्ही त्या दिवशी थोडी व्यवस्था केली होती की असं ठोकळेबाज नव्हतं केलेलं. व्यासपीठाच्या एका बाजूला या कव्हरची मोठी कलाकृती करून लावली होती, ती कार्यक्रमाच्या वेळी झाकलेली होती. आणि आता प्रकाशन म्हणजे आम्ही सगळ्यांनी तिथे यायचं आणि मुख्यमंत्री मनोहर जोशी सर, प्रकाशन आणि मुख्य मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ, सर्वार्थाने ज्येष्ठ व्यक्ती अरुण शौरी यांनी अशी ती एक दोरी धरून ओढली की तो पडदा असा उठत जाणार, ह्या कव्हरची मोठी कलाकृती समोर येणार आणि मग त्यातून समोर असं पुस्तक प्रकट होईल. मग सर्वांनी ते पुस्तक लोकांना दाखवायचं आणि पत्रकारांच्या दृष्टीने त्यांना त्या क्षणाचा फोटो हवा असतो. हे सर्व रम्य क्षण आहेत. पण मग आम्ही असे चौघं हातामध्ये पुस्तक घेऊन असे जे उभे राहिलो आणि समोरून पत्रकारांचे थवेच्या थवे त्या क्षणाचे फोटो क्लिक क्लिक लाट होता, त्याचा असा प्रकाशाचे झोत पडून जातात. त्या गर्दीतनं मला जाणवलं की कोणीतरी पुढे आलाय थेट व्यासपीठावरच, आणि त्याने असा खिशात हात घालून एक कागद काढला आणि तो मुख्यमंत्र्यांच्या दिशेने पुढे केला. मला मुख्यमंत्र्यांचं सिक्युरिटी प्रोटोकॉल पूर्ण लक्षात होतं आणि असा तो समोरचा जो पत्रकार फोटोग्राफरचा घोळका होता त्यातनं पुढे मला जाणवला येतोय असं. माझ्या मनाने सांगितलं की हे योग्य नाही आहे, म्हणून मी जो असा उभा होतो तो असा मध्ये, तो पुढे आलेला माणूस आणि मुख्यमंत्र्यांच्या मध्ये गेलो आणि त्या माणसाला हाताने थोडं मागे केलं की हे धोकादायक आहे, हे होता कामा नये. एवढं होईपर्यंत पण तो जो कोणी माणूस होता त्याने असा हातातून एक कागद असा समोर केला आणि मनोहर जोशी सरांनी फक्त तो घेतला आणि त्यांच्या कोटाच्या खिशात ठेवला. तो माणूस होता तसाच असा मी त्याला मागही केलं. आता एवढं सगळं होईपर्यंत सुरक्षा रक्षकही पोचले, त्यांनी त्याला मागे केलं. हा एक गंभीर भंग आहे, हा सुरक्षा व्यवस्थेचा एक गंभीर भंग आहे. एकूण म्हणजे प्रत्यक्षात काही घडलं नाही. कार्यक्रम अत्यंत आनंदाने पूर्ण झाला. खूप उशिरा मी घरी पोचलो आणि त्या काळामध्ये मी झोपायचो सुद्धा खूप उशिरा आणि उठायचो तरी वेळच्या वेळी. 25 नोव्हेंबर हा आहे यशवंतराव चव्हाण साहेबांचा स्मृती दिवस. 25 नोव्हेंबर 1984ला ते गेले. तर त्यांचं जे मूळचं गाव कराडला त्यांच्या पुण्यतिथीचा एक कार्यक्रम होता ज्याला मुख्यमंत्री स्वतः जाणार होते. ते राज्य सरकारचं एक छोटं विमान असतं, त्यांनी घेऊन तिकडे उतरून, आणि मी व्यक्तिशः त्यांच्याबरोबर त्या दिवशी नव्हतो, त्यांचे स्वीय सचिव असतात ते होते, पण संपर्क चालू असतो. तर आता सकाळचीच वेळ, वर्षा बंगल्यावरनं मुख्यमंत्र्यांचा ताफा निघणार गाड्यांचा, राज्यपाल आपले जिथे राहतात तिथल्या हिरवळीवर हेलिपॅड आहे, त्या हेलिकॉप्टरनी विमानतळावर आणि तिथून छोट्या विमानानी कराडला. तर मुख्यमंत्र्यांचा ताफा तर आता निघालेला होता. अशा वेळी मला अरुण शौरींचा फोन आला आणि शौरी मला म्हणाले की अविनाश, तो कालचा प्रसंग लक्षात आहे का? शौरी म्हणाले आपण तो लाईटली घेता कामा नये. त्यांचं वाक्य होतं, this could be a dry run. ते मला फोनवर हे म्हणले आणि मला असं त्या क्षणाला फ्लॅश झालं की आई शपथ, म्हणजे की खरंच हे किती गंभीर आहे. दहशतवाद्यांना जेव्हा एखाद्या दहशतवादी कृत्य घडवून आणायचं असतं त्याची आधी ते रंगीत तालीम करतात. त्याला सुरक्षा व्यवस्थेच्या भाषेत शब्द आहे ड्राय रन. 21 मे 1991ला तिकडे चेन्नईच्या जवळ श्रीपेरांबुदूर इथे रात्री 9:50 तमिळ LTT, श्रीलंकेतले तमिळ दहशतवादी, त्यांतली एक महिला 22-23 वर्षाची थानू, हिने अंगाला RDXचे पट्टे लावून राजीव गांधींना जणू हार घालते आणि असं वाकून नमस्कार करते दाखवते, पण तिने ते बटन दाबलं, तिच्या सकट राजीव गांधींसकट भोवतीचे 23 जण की ज्याच्यात राजीव गांधींचे सुरक्षा रक्षक पण होते, उडाले ते. तर हे निष्पन्न झालंय की हे घडवण्यापूर्वी चेन्नईलाच जो मरीना बीच आहे मोठा, तिथे माजी पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांची एक सभा आणि त्याच्यामध्ये पहिल्या रांगेत हे LTTचे दहशतवादी शिवरासन बसलेला आहे आणि तो व्यासपीठावर येतो, माजी पंतप्रधान विश्वनाथ प्रताप सिंग यांना हार घालतो, जागेवर जातो. या प्रसंगाचं शूटिंग आहे. ही दहशतवादी कार्यपद्धती आहे की सगळा प्लॅन सेट झालेला आहे. मग एक अंतिम आदेश वरिष्ठ नेतृत्वाकडनं येतो, त्यासाठी त्यांना हे पाठवावं लागतं की आता सुरक्षा व्यवस्था भेदण्याची आणि पूर्ण पूर्वतयारी झाली आहे, तुमची अंतिम परवानगी हवी आहे की पुढची दहशतवादी कारवाई घडवायची. मला शौरीजी बोलले त्या क्षणी फ्लॅश झालं की खरंच आहे की तो काल येऊन गेला. आपल्याला त्या क्षणाला जरी वाटलं की हा गेलाय आणि यांनी काहीतरी कागद दिलाय, पण हा प्रकार गंभीर असू शकतो. तर मला फोनवर आधी शौरीजी म्हणाले की आज काही मुख्यमंत्र्यांचे सार्वजनिक कार्यक्रम आहेत का? तर ते निघाला, ताफा निघालेलाच होता की आता कराडला जायचं आणि तिथे कार्यक्रम आहे. बरं, 25 नोव्हेंबर ही यशवंतराव चव्हाण साहेबांची पुण्यतिथी, हे महाराष्ट्र आणि दुनिया जाणती आहे. शिवाय हा पूर्वनियोजित कार्यक्रम आहे, म्हणजे दहशतवाद्यांना काही योजना करायचीच असली तर ते नीट लक्ष ठेवून त्यावेळी ती घटना घडवून आणू शकतात. तर मला शौरीजींनी सावध केलं की जरा हा प्रकार गंभीर घेतला पाहिजे आपण.
मी त्यांना धन्यवाद म्हणालो आणि पुढचा फोन लावला, जो माझ्याकडे वैयक्तिक थेट मनोहर जोशी सरांच्या हातातला फोन असायचा, तो नंबर होता, तो अशा वेळच्या इमर्जन्सीसाठीच दिलेला होता. मी त्यांना तो ताबडतोब फोन लावला, सांगितलं सर हा असा असा प्रकार आणि आपण जरा जास्ती सावध राहायला पाहिजे. मी याला विशेष मानतो की सरांनी ताफ्यातली त्यांची गाडी आता हेलिकॉप्टरच्या दिशेने जाते आहे आणि बसणार आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये ते प्रत्यक्ष कराडमध्ये पोहोचणार. मुख्यमंत्री मनोहर जोशी सरांनी आहे तो कार्यक्रम तसाच्या तसाच घ्यायचा, हा पुढे चालू ठेवायचं ही सूचना दिली. आणि अर्थातच मग पोलीस आणि सुरक्षा व्यवस्थेचं आता काम आहे की ती जरा जास्ती मजबूत करा. मी त्या दृष्टीने कराडला ताबडतोब गांभीर्याच्या सूचना पास ऑन केल्या, दिल्या. आणि आता ह्या प्रकाराचा शोध घ्यायला पाहिजे. तर त्यावेळी मंत्रालय ज्या क्षेत्रात येतं, मुंबईच्या पोलीस रचनेचा झोन 1, तो IPS मधला माझाच बॅचमेट आणि एक असामान्य पोलीस अधिकारी दीपक जोग ह्याच्याकडे होता. तो दीपक माझा वैयक्तिक पातळीला सुद्धा उत्तम मित्र. एक फार दुःखाची गोष्ट आहे की माझा राजीनामा देऊन झाल्यानंतर त्याच वर्षीची दिवाळी, 1996 सालातली दिवाळी, आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी दीपकचा केवळ 37 वर्षाचा असताना हृदयविकाराने त्याचा मृत्यू झाला. एक दिवसभर तो काम करून, त्यावेळी त्याचा मुंबईतच होता पण झोन वेगळा होता, त्याच्या झोनमध्ये चेंबूर भाग येत होता. दुर्दैवाने तो अंडरवर्ल्डच्या गतिविधींसाठी खूप प्रसिद्ध होता. तिथे त्यावेळी छोटा राजन असू दे, आधी वरदराजन असू दे, ज्याचा बंदोबस्त दुसरे एक उत्तम पोलीस अधिकारी YC Pawar यांनी त्या वरदराजनचा बंदोबस्त केला होता, संपवलाच होता वरदाला. तर हे जे 1996च्या दिवाळीचा आदला दिवस, तर दीपकनी अंडरवर्ल्डच्या 5 तरुण मुलांना बोलतं केलं होतं. तर अंडरवर्ल्ड बोलत नाहीत हा, कारण त्यांना माहिती असतं की तुम्ही बोला पोलिसशी, तुझ्या सकट घरदारची राख रांगोळी होईल, मारूनच टाकलं जाईल त्यांना. त्यामुळे तुम्ही त्यांना तुडवा, टायरमध्ये घाला, टॉर्चर करा, थर्ड डिग्री मेथड वापरा, हू खिचू करत नाहीत. पण दीपक समोर त्या दिवशी अंडरवर्ल्ड गुन्हेगारी जगताची 5 तरुण पोरं ढसढसा रडली होती. याचं कारण दीपकनी त्यांना यत्किंचित धाक दपटसा थर्ड डिग्री मेथडचा संबंधच नाहीये. उलट त्यांनी त्या मुलांना समोर बसवलं, काय घेणार, चहा कॉफी विचारलं. आणि दीपकनी चर्चा केली की तुम्ही हे काय जीवन जगताय. व्याख्यान नव्हतं ते, त्याचा डायलॉग, संवाद होता की तुम्ही काय जीवन जगताय आणि तुम्हाला काय वाटतंय की अंडरवर्ल्ड गुन्हेगारी जगताचे तुम्ही शार्प शूटर भाई आणि फार भाईगिरी करत फिरताय, तुम्हाला ह्याचं भान आहे का की एक ना एक दिवस रस्त्यावर कुत्र्याच्या मौतीनेच मरणार आहात.
आणि उलट सहकार्य केलं तर जीवनाच्या चांगल्या रस्त्याला सुद्धा अजून तुमच्यापाशी वेळ आहे की तुमच्यातनं अजून कोणाचा मर्डर नाही. आणि गुन्हेगारी जगताची ही पण एक कार्यपद्धती असते की विशेषतः शार्प शूटर तर त्याच्या हातून आधी ते एक मर्डर घडवून आणतात, त्याचं सगळं रेकॉर्ड पुरावे ठेवतात की ह्यांनी पुढे जास्ती आवाजही करता कामा नये, कारण नाहीतर मग ते सगळे येतील आणि तुझंही व्हायची ती तुला जन्मठेप किंवा फाशी होईल. या मुलांच्या हातून असा निर्णायक गुन्हा अजून घडला नव्हता. ते दीपक त्यांच्याशी प्रेमाने बोलत होता. तर त्या संवादाच्या त्या पद्धतीमुळे ही मुलं त्याला म्हणाली की आता साहेब, आता आमचं जीवन आता हे लागलं ह्या मार्गाला, काय करणार, परतीचा रस्ताच नाही, आम्हाला समाज तरी कुठे स्वीकारणार आहे आणि आमच्या नावावर हे गुन्हेगारी जगत आहे हे कायमच. त्यांना दीपक एक वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणून म्हणाला की जर तुम्ही सहकार्य पण कराल आणि तुम्हाला एका सर्वसामान्य व्यक्तीचं सन्मानाने जीवन जगायची इच्छा असेल तर तो म्हणाला मी घेतो जबाबदारी, मी घेतो. आणि त्याच्या ह्या पद्धतीने हाताळण्याने ती मुलं कोसळूनच पडली, ती रडू लागली दीपक समोर आणि द्यायचं ते स्टेटमेंट त्यांनी दिलं. आता हे प्रोसेस ही नर्व्हस सिस्टीमवर ताण असतो खूप. दीपकही उत्तम पोलीस अधिकारी, काम दिवस रात्र करणारा, एक राज्याचं आणि देशाचं नुकसानच आहे की तो हे सगळं करून घरी परत आला आणि दिवसभरचे काम, मुंबईचं हवामान, तर मुंबईमध्ये माणसं अनेकदा कामाचा दिवस संपवून घरी परतलं की शॉवर घेतात, तसा तो शॉवर घेत असताना गेला. 1996, मी त्यावेळेपर्यंत राजीनामा देऊन झाला होता, पण मुळात माझ्या जीवनातली दिवाळी वैयक्तिक जीवनातली 1975 पासून संपलेलीच होती. आणीबाणी लागू झालेलं वर्ष, मी एक कार्यकर्ता म्हणून काम करण्याचंही तोच वर्ष, आणि जीवनातनं दिवाळीच संपलेलीच होती. पण जर काही उरली सुरली असेल तर ती ऐन नरक चतुर्दशी आणि हा माझा एक उत्तम जिवलग मित्र दीपक जोग आता नाही. कळणाऱ्या आयुष्यात तरी पॉइंट ऑफ नो रिटर्न. आमचे ऋणानुबंध खूप घनिष्ठ होते. दीपकचं अकाली जाणं राज्याचं, देशाचं, पोलीस सेवेचंही फार मोठं नुकसान आहे. एक कर्तबगार आणि प्रसन्न हसतमुख अधिकारी दीपक जोगचे वडील सुद्धा म्हणजे सूर्यकांत जोग साहेब, एक असामान्य पोलीस अधिकारी स्वतः. कर्तव्यनिष्ठा म्हणजे काय त्याचं मूर्तिमंत रूप म्हणजे जोग साहेब. 1992 मध्ये दिल्लीमध्ये आशियाई खेळ होते.
त्यावेळी खालिस्तान चळवळ भरात होती आणि खालिस्तानवाद्यांनी दम दिला होता की हे दिल्लीमधले आशियाई खेळ आम्ही नीट पारच पडू देणार नाही. उद्घाटनाचा कार्यक्रम, पुढचे सर्व खेळ आणि समारोपाचा, तर त्यांनी इशारा दिला होता की आम्ही त्याच्यात राडा करणार आहोत. तर पंतप्रधान इंदिराजींनी बोलवून खास सूर्यकांत जोग साहेबांकडे आशियाई खेळांची सुरक्षा व्यवस्था सोपवली होती. त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये सुरक्षेची दक्षतापूर्वक व्यवस्था करायला जोग साहेब, सूर्यकांत जोग साहेब, दीपकचे वडील स्वतः होते आणि मेन गेटवर त्यांनी राजीव गांधींची गाडी अडवली होती. कारण सुरक्षा व्यवस्था पार करून आत जाऊन बसायचं, तुम्हाला दिलेला एक पास तुमच्याकडे पाहिजे आणि तो राजीव गांधींकडे नव्हता. 1982, 1980तल्या संजय गांधीच्या विमान अपघातातल्या मृत्यूनंतर राजीव गांधी आईला मदत करायला म्हणून राजकारणात आले होते. भारताचं राजकारण समजणाऱ्यांना माहिती होतं की हे असू शकतात पुढचे पंतप्रधान, पण जोग साहेबांनी त्यांना सुद्धा दारावर तुम्हाला ठरलेला पास नसेल तर तुम्हाला प्रवेश मिळणार नाही. आणि मी म्हणेन की राजीव गांधींच्या सुद्धा वृत्तीचा दिलदारपणा आहे की त्यांनी सूर्यकांत जोग साहेबांच्या समोर मी कोण आहे माहितीये का टाईपचं काही केलं नाही. ते बाजूला थांबले, मागून त्यांचा पास आणण्यात आला, तो मिळाल्यानंतर त्यांना आतमध्ये प्रवेश. आणि पुढेही कधी असा काही वैयक्तिक आकस सूर्यकांत जोग साहेबांवर धरून ते राजीव गांधी असू द्यात किंवा सरकार असू द्यात, कारवाई तर तुम्ही सोडाच, उलट या कर्तव्य दक्षतेची दाद बाळगून जोग साहेबांना आणखी मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या. माझा सूर्यकांत जोग साहेबांचा सुद्धा वैयक्तिक खूप जवळनं परिचय आहे. त्या माणसाने, थोर माणूस, सांगावं तेवढं कमी आहे, काय दुःख आयुष्यात पचवली. त्यांचा एक दुसरा मुलगा भारताच्या एअरफोर्समध्ये होता, तो पण विमान अपघातात गेला आणि हा दुसरा कर्तबगार मुलगा. आणि जोग साहेब ते दुःख पचवून सुद्धा निवृत्तीनंतर खूप काम करत राहिले. त्यांनी गुरुकुल पद्धतीची एक शैक्षणिक शाळा म्हणजे उपक्रम असाही सुरू केला होता. थोर माणूस, त्या थोर माणसाचा तितकाच कर्तबगार हा माझा सख्खा मित्र म्हणावा असा दीपक. पुढे तो गेला 1996 मध्ये. दीपक जोग यांचा मुलगा पुढे Chanakya Mandal चा विद्यार्थी कौस्तुभ, तो पुढे एकेवेळी UPSC पार करून आता भारत सरकारमध्ये इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये तो उत्तम कामगिरी सुद्धा बजावतोय. पण 1995ला 24 नोव्हेंबरला अस्वस्थ दशकाच्या डायरीच्या इंग्लिश आवृत्तीचं प्रकाशन होताना हा जो प्रसंग घडला, त्याचा वरिष्ठ पोलीस अधिकारी झोन 1चा DCP या नात्याने दीपक होता. आणि शौरीजींनी सावधगिरीचा इशारा दिल्यावर मी भरभर भरभर सगळं हातातलं अर्थात तथाकथित काम सोडून ह्याच्यावरच फोकस करायला पाहिजे. ती चक्र फिरवली. मग तो दिवस मी आणि दीपक जोग आम्ही एक एकत्र काम करत होतो की आपल्याला आता हे शोधून काढणं आवश्यक आहे. कसं शोधायचं? तर सुदैवाने त्या संपूर्ण कार्यक्रमाचं व्हिडिओ शूटिंग झालं होतं. पण मग त्या व्हिडिओ शूटिंगमध्ये पण एक प्रॉब्लेम होता, ते म्हणजे व्हिडिओ शूटिंगचा कॅमेरा समोर असणार. हा जो कोणी एक तरुण आला, कॅमेऱ्याकडे त्याची पाठ आहे आणि तो पुन्हा गेला तो सुद्धा बाकीचे इतर कॅमेरे त्यांचा चालू असलेला लखलखाट आणि क्लिकलिकाट ह्याच्यात तो धड दिसतच नाहीये. विंगेमध्ये दोन बाजूंना दोन कॅमेरे होते साईडनी, पण म्हणजे मग तो जो कोणी आला पुढे तो असा साईडनी दिसत होता. आणि ते दिसताना सुद्धा शोभेसाठी काही कुंड्या ठेवल्या होत्या, त्यातली पानं फळं फुलं अशी जरा मध्ये येत होती. आम्ही ती सगळ्या व्हिडिओ मिळवल्या, त्या पुन्हा पुन्हा पुढे मागे करून पाहत होतो. आणि त्या पाहताना दीपक मला म्हणाला की याला आपण पाहतोच साईडनी, पण मला वाटतंय की ह्या माणसाला मी पाहिलाय. कुठे? तर 3 दिवस आधी म्हणजे 22 नोव्हेंबरला मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर त्यावेळचा एक चांगला गुणी फास्ट बॉलर निलेश कुलकर्णी, रूढार्थाने त्याच्या करिअरला असा काही फार मोठा आकार आला असं नाही, बहुधा भारताकडनं तो 1 किंवा 2 टेस्ट खेळलाय, पण पहिल्या दर्जाचा फास्ट बॉलर, त्याला त्याच्या निलेश कुलकर्णी बेनिफिट मॅच होती आणि ती की त्यातनं येणारा निधी निलेश कुलकर्णीच्या पुढच्या सगळ्या व्यवस्थेसाठी वापरायचा आहे. त्यामध्ये सचिन स्वतः खेळला होता. आणि मॅच संपल्यानंतर जे थोडे कार्यक्रम होतात ना, काही हार फुलं गुच्छ असू द्यात, मॅन ऑफ the match असू द्यात, निलेश कुलकर्णीला ते अर्पण करायचे आहे सचिनच्या हस्ते. सचिन म्हणजे जगातला एकमेव द्वितीय सचिन, बादशाह खऱ्या अर्थाने सम्राट क्रिकेटचा, one and the only one Sachin Tendulkar तो होता. तर दीपक मला म्हणाला की त्या कार्यक्रमात सुद्धा असाच गर्दीतनं पत्रकारांमधनं एक जण म्हणजे फोटोग्राफरमधनं एक जण पुढे आला होता, त्यांनी सचिनकडे पण असा काहीतरी एक कागद दिला. दीपक माझ्या कार्यक्रमाचे साईडनी जे शूटिंग पाहत होता ते पाहून सुद्धा म्हणला की मला वाटतं की हाच तो माणूस आहे. म्हणजे मुंबई पोलीस मध्ये जर राजकारणाची ढवळाढवळ आली नाही तर माझं आजही म्हणणं आहे की जागतिक दर्जाचा उत्तम पोलीस आहे. आणि ज्या तत्परतेने आधी आणि नंतरही मुंबई पोलीसने अनेक केसेस सोडवलेल्या आहेत देशासमोर असलेल्या धोक्यांच्या.
ती तिथे सुद्धा चुणूक दिसून आली. पोलिसनी हा माणूस शोधून काढला, त्याला उचलला आणि खरंच असा प्रसंग घडला की तिकडे कफ परेडला मंत्रालयाशी संबंधित असलेली पोलीस चौकी आहे आणि दीपकने मला फोन करून सांगितलं की आम्ही उचललाय त्याला, आयडेंटिफाय करायचंय त्याला, तर तू येशील का जरा त्या कफ परेडच्या पोलीस चौकीवर. मग आता आम्ही एकत्रच गेलो, आम्ही मध्ये एकत्र भेटलो आणि असे एका गाडीतनं गेलो. प्रसंग खरंच हा घडला की ते कफ परेड पोलीस चौकी, तर आम्ही आमची कार जेव्हा त्या पोलीस चौकीकडे अशी जाऊन उजवीकडे वळणार आणि चौकीच्या आवारात येणार, बरोबर तिच्या पुढे जीप होती. त्या जीपमध्ये त्यावेळचा इन्स्पेक्टर शंकर पुरी, नाव मला अर्थातच आजपर्यंत लक्षात आहे, असा ताठ आणि एक उत्तम पोलीस इन्स्पेक्टर, त्यांनी ह्या तरुणाला उचलला होता, जिथनं होता ओळखून उचलला होता. त्याच्या जीपमध्ये त्याला घेऊन, ती जीप पुढे होती आणि ती पोलीस चौकीच्या कफ परेड पोलीस चौकीच्या आवारात अशी शिरली आणि मागोमाग आमची कार अशी वळून अशी शिरली. हे इन्स्पेक्टर त्या तरुणाला घेऊन असे खाली उतरले आणि अशी फक्त एक पायरी आणि पोलीस चौकीत जायचंय. माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे की हा जो कोणी घुसला होता मध्ये, त्याला हाताला धरून आतमध्ये नेताना आमची अशी गाडी येते, त्याला दीपकनी साईडनी पाहिलं, असं साईडनी फक्त, जसा तो व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये होता, फक्त साईडनी पाहिल्या क्षणी दीपक म्हणाला की हा तोच आहे. आणि मग बसल्यानंतर आम्ही सगळी खातरजमा करून घेतली. मी पण आयडेंटिफाय केलं की हो हा तोच आहे. प्रकार निघाला की हा थोडासा मेंदूवर परिणाम झालेला एक व्यक्ती आहे, तो अशा ठिकाणी जात असतो. पण सगळा तपास करताना लक्षात आलं त्याच्या काही घरच्या समस्या होत्या, सुरक्षेला धोका नाही हेही लक्षात आलं आणि जरा व्यक्ती म्हणून त्याच्या काही अडचणी ते लक्षात आल्यावर आम्ही आमच्या परीने त्याला करायची ती मदत केली. पण पोलीस खातं आणि त्यातल्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्य करायचं ठरवल्यावर ते कशा रीतीने उत्तम काम करून देतात, हा किस्सा माझ्या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने घडलेला.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.